धुळे जिल्ह्यात स्वच्छता पंधरवड्याअंतर्गत गेल्या पंधरा दिवसात महापालिकेच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. या अंतर्गत माणुसकीची भिंत, टाकाऊपासून टिकाऊ, कार्यालय स्वच्छता, परिसर स्वच्छता, एक पेड माँ के नाम वृक्ष लागवड यासारखे उपक्रम राबवण्यात आले. तसंच विविध प्रभागात, सार्वजनिक ठिकाणी तसंच घरोघरी स्वच्छता अभियान राबवत स्वच्छतेबद्दल जनजागृती केली गेली. या कार्यक्रमात महापालिका अधिकारी, कर्मचारी, मुलं आणि नागरिकांनी सक्रिय सहभाग घेतला. स्वच्छता दूतांनी पथनाट्य सादर करत आपलं शहर आणि आपला परिसर स्वच्छ राहिला तरच आपला देश स्वच्छ राहील असं सांगत स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता हा संदेश नागरिकांमध्ये रुजवला.
या मोहिमेमध्ये एक धुळे शहराचा नागरिक म्हणून आपलं काहीतरी कर्तव्य असतं, या उद्देशाने आम्ही या रॅलीमध्ये सहभागी झालो आणि फक्त सहभागी झालो नाही तर आमच्या पथनाट्याच्या ग्रुपने या ठिकाणी स्वच्छतेविषयी जनजागृती केली, पथनाट्य सादर केलं. त्या पथनाट्याद्वारे संदेश दिला, धुळे शहर स्वच्छ ठेवलं तर देश स्वच्छ राहील आणि देश स्वच्छ राहिला तर आपण जगामध्ये स्वच्छ राहू, असा संदेश दिला.
आज आम्ही आमच्या शा शाळेत ची एक रॅली काढली होती गांधी पुतळ्यापासून ते महानगरपालिकेपर्यंत. तर त्या रॅलीत आम्ही साफसफाई केली. स्वच्छता ही आपण आपल्या स्वभावात उतरवली पाहिजे, ज्या कारणाने कुठल्याही प्रकारची रोगराई पसरणार नाही.
आम्ही आमच्या शाळेतील परिसर खूप स्वच्छ केले. शाळा आमच्या शाळेत ओला कचरा, सुका कचरा हे वेगवेगळे करतात. आम आम आम्ही गांधी पुतळ्यापासून ते महानगरपालिकेपर्यंतची सर्व स्वच्छता केली.